<laughs> हम्म, शांती, लय दिवसापासून वाट पाहत होतो मी, कधी येतं मले भेटाले, कधी येतं मले भेटाले, आणि आज आलाच तो दिवस, आली तू मले भेटाले.
अमाय अमाय माय माय, भूत भूत बाप्पा, काय तर काय बोलून राहिलं, मला काय समजून नाही राहिलं. कुठं आली मी, काय आली मी, काय म्हणून राहिला भूत?
<laughs> हो, मी तुले सोडत नाही, मले तू लय आवडतं.
हे बाप्पा देवा, वाचव मला या भूतापासून. कुठं आली मी, कोणत्या जंगलात आली? चाल बाप्पा, पळा लवकर इथून, नाही तर घेते माझ्या जीव.
<laughs>
पै शांते, पै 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 लवकर पै, नाही तर हे भूत पकडते मले आणि घेते माझ्या जीव. पै पै शांते, पै पै पै, जीव वाचव बापा, जीव वाचव.
कुठं पाहतो तू, कुठपर्यंत पळशील? मी तुले नाही सोडत शांते, कुठपर्यंत पळशील तू?
वाचवा वाचवा मले, भूत पकडते, वाचवा वाचवा वाचवा, कुणीतरी वाचवा मले बापा, भूत.
<laughs> शांते, कुठपर्यंत जाशील तू? माझ्या पुढं तर जाऊ नाही शकत तू, मला जिंकू नाही शकत.
थकली मी धाव धाव.
<laughs>
हे देवा, मला या भूतापासून वाचव बापा, माया रक्षण कर. काय वाईट केलं मी, माया मागं भूत लागलं. अमाय, आता हे काय होई गं? नवीनच आहे, काय होई तर? वाचवा व वाचवा प्रकाशजी बाबा, वाचवा मले, भूत माया मागं लागलाय, याव मले वाचवाले, याव, जंगलात आहे मी. भूत भूत. हे देवा वाचव मले, कोणते पाप केले मी, काऊन मले या जंगलात आणलं? हे देवा वाचव मले या भूतापासून, माय रक्षण कर.
शांते, अ शांते, काऊन बडबड करून राहिली झोपेत? अ शांते,
भूत घेते माया जीव, पकड आता मले.
शांते, अ शांते, उठ ना. काय झालं काय माहित, काऊन बडबड करून राहिली तर? कुठं भूत आहे, काय भूत आहे? हा, कुठं इले भूत दिसून राहिले? दिवसभर मोबाईल पाहत राहते, भूताजागी व्हिडिओ पाहिला असं नाही ना, त्याच्याने इले भूत भूत दिसून राहिले आता झोपेत. शांते.
भूत वाचवा देवा वाचवा.
होय शांते, किती दूर जाशील तू? किती दूर जाशील, किती पळशील? थांबून जाय तू, मला सोडून नको जाऊ, थांबून जाय शांते. <laughs>
इच्छा इथं इच्छा इथं घुमून राहिली मी, मला रस्ता नाही दिसून राहिला. रस्ता भुलली मी, मला माझ्या घरचा रस्ता नाही दिसून राहिला, भटकली मी या जंगलात.
शांते, अ शांते, काय झालं? काऊन बडबड करून राहिली तू?
अमाय, मी घरीच आहे काय हो?
घरी नाही तर कुठं आहे मग? हा घरीच आहे ना, काऊन बडबड करून राहिली तू झोपेत? काय झालं? हा काय दिसते तुले झोपेत?
अमाय प्रकाशचे बाबा, मी घरी आहे काय?
घरी नाही तर कुठं आहे तू? घरीच आहे ना. हा कुठं विदेशात गेली काय तू?
अव बोले ना लय बेकार स्वप्न पडलं, एवढी भेली मी काही विचारू नका, लय भेली मी. हा थरथर अंग कापे.
काय गुंडे लागले होते काय तुया मांग? थरथर कापत होती तू. हा गुंडे लागले होते काय तुया मांग पन्नास साठ?
नाही व, गुंडे नाही लागले होते, भूत भूत दिसला मला.
बरोबर आहे ना, दिवस रात्र रील्स पाहत राहतं ना, आता काम धंदे आहे नाही. हा नातवायच्या मांग घुमा नाही लागत. दिवसभर मोबाईल पाहत राहशील, टीव्ही पाहत राहशील, हा काहीचे काही पाहत राहतं, त्याच्यानं होय स्वप्नात दिसते मग.
नाही व, दिवसभर कायले पाहत राह तुम्ही?
पाहतं नाही तर काय मग, पाहत राहतो म्हणूनच तर तुले दिसते स्वप्न. हा मी दिवसभर काम करत राहतो तर मले कोणते स्वप्न नाही दिसत. हा दिवसभर कामाकामात थकून जातो तर मस्त झोपून राहतो मी गाढ झोपेत.
काय माहित प्रकाश बाबा, पिक्चर पाहिला पण मी दुपारी पिक्चर पाहिला, त्याच्यानं स्वप्न पडलं असन नाही?
नाही तर काय मग, पिक्चर पाहतो तो मग तेच दिमागात भरून ठेवतं, तेच राहिलं असन तुझ्या दिमागात, त्याच्यानं तुले स्वप्नात दिसते मग.
हो तसंच काही असन.
चांगले पिक्चर पाहत जाय ना मग. हा दुसरे पिक्चर नाही आहे काय पाहिले?
अं, चांगला वाटला पिक्चर तर पाहत बसली मी आणि तेच माझ्या डोक्यात राहिलं. अन आज कामाकामात दिवा बी नाही लावला मी संध्याकाळी, नाही तर रोज दिवा लावतो, आज भुलून गेली.
एवढे कामं होते काय तुले? दिवा बत्ती नाही करत तू? हा अशी कशी भुलून जातं? सूनबाई राहते तर रोज दिवा लावते, रोज दिवा लागते, तिले सांगा नाही लागत. सहा नाही वाजत तर तुळशीजवळ दिवा लावून घेते.
हो बबिता राहते तर लावत राहते, तिले सांगा नाही लागत. आणि आता ते आहे नाही तर मला काही एवढं आठवत नाही.
मन लावून कामं करत जाय ना मग. हा घरात लक्ष नाही राहत काय? मन लावून कामं करत जाय, दोघा तिघाचे कामं काय लय होते काय?
जाऊ द्या, काही नका म्हणू. सगळ्यात पहिले मी दिवा लावतो बा देवाजवळ, मला माफ करून दे म्हणा, आज दिवा नाही लावला पण रोज दिवा लावन मी.
हो आता दिवा लावते ते रात्रीचे दोन वाजता. हा या काय दिवा लावायचा टाइम होय काय?
लावू द्या ना, काय होते, आज दिवा नाही लावला मी, आता दिवा लावतो.
कधी दिवा नसते लावा लागत, देवधर्म करा लागते तर चांगल्या मनानं करा लागते.
हो मले देवधर्म शिकवता आणि तुम्ही, हा तुम्ही तर एकही दिवस दिवा लावून नाही पाहत.
शांती, रोज रोज दिवा लावल्यानं देवधर्म नाही होत. हा देवावर विश्वास ठेवा लागते.
मी रोज रोज देवधर्म तर नाही करत, पण एखाद्या दिवशी चांगल्या मना दिलानं देवपूजा करून घेतो.
हो ते तर आहे म्हणा, रोज रोज दिवा लावल्यानं देवधर्म नाही राहत, मनातून देवधर्म केला पाहिजे.
नाही तर काय मग मनातून देवधर्म करा लागते तेव्हा देव पावते. नाही तर मग रोज दिवा लावा रोज दिवा लावा, हा आणि मनात लोकाविषयी कपट ठेवा. मन साफ पाहिजे, हा कोणाविषयी वाईट नाही सोचा लागत, हा चांगला विचार ठेवा लागते सगळेबद्दल. आपले कर्म चांगले ठेवा लागते, कोणाचं मन नाही दुखवा लागत, सगळे संग चांगल्यानं राहा लागते, प्रेमानं राहा लागते.
अव तर माय कोणते असे वाईट कर्म आहे? आ मी कोणते वाईट कर्म करून राहिली? मी तर सगळे संग चांगल्यानं राहतो, प्रेमानं राहतो, सगळेले मदत करतो, अजून काय करू?
नाही तसं नाही आहे, मी तुला सांगून राहिलो तुझे कर्म गिर्म चांगलेच आहे, पण माय सांग ना होय, देव मंदिरात नाही राहत, देव आपल्यामध्येच राहते, एकामेकाचे मन नाही दुखवा लागत.
हो ते तर आहे, देव आपल्यामध्येच आहे.
शांते झाली असेल ना आता पूजा चालणं? हा झोपत नाही काय? झोप खराब करतं काय? अजून झोप नाही जाणार तर मग मले म्हणजो डोकं दुखते ना हातपाय दुखते ना बरं नाही वाटत. हा चाल झोप आता.
नाही हो मी नाही येत, मी बसतो थोडीशी मंदिरात, देवाच्या पाया गिया लागतो चांगल्यानं, मना दिलानं, साप मनानं, आणि येतो.
अव झोप कायले खराब करतो तू? हा अजून झोप खराब करून बिमार पडायचं आहे काय तुले?
माचीस कुठं आहे हो? दिसून नाही राहिली मला माचीस. द्या बरं पाहून कुठं आहे काय आहे तर. माझ्या डोकंही काम नाही करून राहिलं, कुठं काय ठेवून देतो मी माचीस, आणि वेळेवर दिसत नाही मला. पाहून द्या बरं माचीस कुठं आहे तर, दिवा लावतो मी.
बस तू शांततेनं बस, मी लावतो दिवा. पण एवढ्या रात्री तू तामझाम करूनच कायले राहिली? हा दिवा लावू दे न अगरबत्ती लावू दे, स्वप्न पडलं तर पडलं, सगळेले स्वप्न पडते, कोणाले चांगले पडते कोणाले वांगले पडते. हा तर तेही लोक काय मग अर्ध्या रात्री उठून पूजापाठ करते काय? हा तेही लोक करते काय? ह्या सगळा खेळ आपल्या दिमागाचा आहे. तू चांगले विचार करशील तर चांगले स्वप्न पडन, तू वाईट विचार ठेवशील तर तुले वाईट स्वप्न पडन. हा सगळा दिमागाचा खेळ आहे तो, पूर्ण खेळ दिमागाचा राहते. हा काल आता तू भूताचे पिक्चर पाहिले म्हणतं आणि त्याच्यानं पडलं तुले स्वप्न, कायले टेन्शन घेऊन राहिली तू? आहे ना घरीच आहे.
तुम्हाला काय माहीत आहे स्वप्नात किती भेली मी तर.
अ भेली तर भेली, झालं ना आता माहीत झालं ना तुले का तू घरीच आहे म्हणून. हा मग आता कायले टेन्शन घेऊन राहिली? चाल आता झोपून राह.
बरं थांबा, पहिले मला दिवा लावू द्या आणि पाया लागू द्या, मग चला.
बरं लाव लाव दिवा लाव.
द्या ना तर मग माचीस पाहून, माय तोंड पाहून राहिले तुम्ही बी, माचीस द्या माचीस द्या म्हणून राहिले तर.
देतो ना, पाहून देतो. काय खिशात वागवतो काय मी माचीस? माचीस द्या ना माचीस द्या.
द्या मग पाहून.
घे लावला ना दिवा, आता पाया लाग अन चाल मस्त देवाचं नाव घे अन आराम कर.
बर, चांगल्यानं पाया लागतो, देवाचं नाव घेतो आणि आराम करतो. चला मग मित्रांनो, आता मी देवाचं नाव घेतो आणि आराम करतो. आजपासून नाही पाहणार बापा भूताचे व्हिडिओ. असं होते हा, भूतच भूत दिसते, भूतच भूत दिसते, कानाले खडा लावतो, पण आजपासून बंदच करतो मी पिक्चर विक्चर पाहणं.
चल मग आराम कर आता. काऊन शांते, झोप नाही झाली काय? तोंड फाडून राहिली.
नाही नव, झोपच नाही झाली. रात्री भूताचं स्वप्न पडलं तर लय वेळपर्यंत मला भेवच लागे. तुम्ही तरी झोपले पण मला झोप नाही लागली. सकाळी सकाळी चांगली झोप लागली तर तुम्ही उठवलं मग, उठ शांते उठ शांते, उठली मग.
हा काय दुपारी करून घेजो आराम. आता तो कामाला जाईन तर डब्बा गिब्बा बनवून दे त्याले, लवकर जाते ना?
हो, सात वाजता जाते ना, बनवून देतो ना त्याला डब्बा. काय बिना डब्यानं पाठवून राहिली काय त्याले? बनवून तर देऊन राहिली.
हो बनवून गिनून देतो, त्याच्यासाठी म्हटलं तो झोपलाय तर डब्बा गिब्बा बनवून ठेवून दे.
हो हो बनवतो ना, पाहा लागन काही बनवून द्या लागन बेसन गिसन.
बेसन बनवतो?
बेसन नाही तर काय मग काय बनवू आता?
अं, काहून भाजीपाला आहेच नाही घरी? बेसन बनवतो जेव्हा पाहिजे तेव्हा बेसन बनवतो.
अं, तर आता डब्बा बनवा लागते तर एवढ्या सकाळी सकाळी काय वरण भात भाजी पोळ्या, हा एवढं मोठं बनवत बसू काय? डब्यासाठी बनवून देतो थोडंसं बेसन, मग आपल्यासाठी बनवतो मी वरण भात भाजी पोळ्या. दुपारी येऊन तर जेवण करतेस ना मग?
हो दुपारी येऊन तर करते. बरं बनव मग, तुझ्या मतानं बनव. अन लवकर लवकर कामं करून घे आणि आराम करजो. आणि आता मोबाईल घे नको पाहिजो.
नाही हो, आज गी नाही पाहत. काल मला पिक्चर आवडला होता त्याच्यानं पाहत बसली, आज नाही पाहत. आज आराम करतो. रात्री झोप नाही झाली तर मला बरं नाही वाटून राहिलं, भारी भारी डोकं लागून राहिलं मला.
एक काम कर, त्याच्यासाठी डब्बा बनवून दे. जेवण तर आपण आरामातच करतो. डब्बा बनवून दे आणि आराम करतो. एक झोप घे, मग डोकं हलकं वाटन झोप घेशील तर.
हो, झोप गेल्यावर तर चांगलं वाटते मग.
शांताबाई.
बोल ना.
ये ये चंद्रकला ये, चहा पिऊ संग मग.
<laughs> संग मग बरं ठीक आहे ना, एकाच कपात पिऊ आपण.
चालते ना लेखाली, ये एकाच कपात पिऊ. ये मग बस इकडे.
कुठं बसू? हा कुठं बसू? तुमच्या गोदीत येऊन बसू काय आता?
ये ना, ये ये बस.
<laughs> काय भाऊजी तुम्ही बी सकाळी सकाळी मजाक करायला लागता.
आण ना शांते चंद्रकलासाठी चहा घेऊन ये.
ये ना ये ना, गरमच आहे, घे चहा घे, आणतो मी माझ्यासाठी, तू हे घे चहा.
आली ना हो शांताबाई, चहा पिऊनच आली मी. मले पन्नास रुपये पाहिजे होते अर्जंट, तर देता काय?
अर्जंट कायच्यासाठी हो?
अहो काही नाही, ताकवाला आला तर ताक घेतो म्हटलं मी, तर दोन लिटर घेऊन राहिली आणि पंचवीस रुपये लिटर म्हणते, त्याच्यानं आहे तर देता काय पन्नास रुपये? माझ्याजवळ चिल्लर नाही आहे.
घेऊन जा ना. काय पापड बनवून राहिली काय?
हो ना, ताकाचे पापड बनवतो तर घेतो म्हटलं दोन लिटर. तुले पाहिजे काय ताक? तूही घेऊन घे ना.
हो हो घेईन ना, पण आता ताक घेईन तर बबिता बी नाही आहे, पापड बनवले असते तर.
येणार आहे ना आता ते ह्या एक दोन दिवसात.
हो रविवारी म्हणे, आता उद्या येते का नाही येत उद्या काय माहित गड्या, येईन तर चांगलं होईन.
घेऊन घे ना मग, काय विचार करतं, घेऊन घे.
पाहतो मग, घेऊनच घ्या लागन.
द्या ना भाऊजी पैसे काढा ना खिशातून पटकन, काय पाहून राहिले डोळे फाडू फाडू.
पैसे नाही आहे ना चंद्रकला, नाही तर देत नाही काय मी. आता खिसा खाली आहे, तुया बहिणीला मांग पैसे.
हाव काय पैसे नाही आहे म्हणतान, घुमाले चाल ना, पिक्चर पाले चाल ना, चहा प्याले चाल, हा म्हणणंच होते काय फक्त?
हो ना, गोष्टीच करता येते हो यायले.
अरे हे सांग ना शांते, रात्रीची गोष्ट सांग ना इले.
अं, काहून काय झालं शांताबाई, काय झालं? रात्रीची गोष्ट सांग म्हणते, काय पिऊन घेऊन आलते काय?
हा ये मी काले पिऊन आलो तुझ्या बहिणीची गोष्ट, रात्री गुंडे लागले होते ना हिच्या मांग.
शांताबाई खरंच काय हो, खरंच गुंडे लागले होते? कुठं गेली होती तू रात्री? कुठं गेली होती शांताबाई रात्रीनं?
अहो कुठं जाईन कुठं नाही, घरीच होते. स्वप्न पडलं होतं मला भूताचं.
अच्छा हाव काय, काय झालं मग?
अहो लय बेकार स्वप्न पडलं होतं मले, एवढी भेली मी रात्री, खरंच सांगतो. एवढ्या रात्री उठून, अर्ध्या रात्री उठून पूजापाठ केली मी ना, भूतच भूत दिसत होते आणि मायाच मागं धावे, मले सोडून जाऊ नको, मग तू मला आवडतं आणि मी लय दिवसाचा वाट पाहून राहिलो होतं, काय माहीत काय काय म्हणे काय काय नाही, अर्ध आठवते आणि अर्ध तर भुलली मी.
हाव काय?
हो ना बिचारे, एवढी घाबरली मी रात्री, धगधग धगधग छाती होत होती माई, झोप नाही लागली मले लय वेळपर्यंत. आणि हे झोपून गेले मस्त, खराटे घ्यायला लागले. मले वाटे का येईन काय भूत, येईन काय भूत, असंच वाटे मग.
हा लय भेट होती मले, म्हणे आता तुम्ही लाईट बंदच नका करू म्हणे, लाईट चालूच राहू द्या, तर रात्रभर लाईट चालूच ठेवला मग.
नाही तर काय रात्रभर लाईट चालू ठेवला मग.
हाव काय?
काल भूताचा पिक्चर पाहिला हिनं आणि मग तेच दिमागात राहिलं असं हिच्या, त्याच्यानं स्वप्न पडलं ते.
हाव काय, कायले पाहतं मग शांताबाई, पाहत नको जात जाऊ.
हा मग कधी पाहत नाही आणि एखाद्या वेळेस पाहतो तर पाहूशा वाटलं मले. लेकरं नाही काही नाही, लेकरं राहते तर टी व्ही पाहू नाही देत. आता लेकरं घरी नाही आहे तर आरामात सिरियल पाहणं होते, पिक्चर पाहणं होते, त्याच्यानं बोर होत होती मी, तर चला म्हटलं पिक्चरच पाहून घ्या.
हाव काय?
दे ना पैसे दे ना, नाही तर चालला जाईन ना ताकवाला.
अमाय हो गड्या, चालू चाल घरात चाल, देतो तुले पैसे.
बरं चाल ना.